नमस्कार मित्रांनो, मी ओमकार शिगम पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत करतो. तर आज ज्या क्षणाची वाट बघित होतो आज क्षण आला एक मे, K T P L Kadiwadi premier league. तर आता मी आहे घरी, आज सकाळी आलो मुंबईवरून. तर चाललो आहे, चला आपण मी तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये. आता जाणार आहे आम्ही पिचकडे, तिकडे स्वागत समारंभ चालू होईल थोड्या वेळात. तर चला.
त्यांनी सुद्धा आसनस्थ व्हायचं आहे. पहिले पंच पहिल्या मॅच साठी पंच असतील वैभव बंडू शिगम आणि महेश शिगम. त्यांनी पंचांची कॅप घ्यायची आहे. आणि तिसरा पंच आहे विनय शिगम. देवीला स्मरून श्री विठ्ठल रुक्मिणीच्या कृपेने कडा टेमकरवाडी प्रीमियर लीग आयोजित क्रिकेट स्पर्धा, अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा यासाठी वेळ कडे कडा टेमकरवाडीतील सर्व खेळाडू, ग्रामस्थ, संघमालक, गावकर मंडळी यांचं मनपूर्वक स्वागत. तसेच या कार्यक्रमाची सुरुवात करताना सर्वप्रथम स्वागत समारंभ होईल. तर स्वागत समारंभाला आपण सुरुवात करतोय. या वाडीचे
छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी
जय शिवाजी.
महादेव महादेव जय.
खरोखरच आपल्या मुलं पुढे जावं असं त्यांना पदोपदी वाटतं, असे आपले मार्गदर्शक टेमकरवाडीचे त्यांचं स्वागत करायचं राहून गेलं. माननीय श्री संतोष शिगम यांचं स्वागत करतील श्री गणेश इलेव्हनचे संघ मालक माननीय श्री सुरेश आगरे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हॅलो, यानंतर.
Hello hello.
Hello.
Vinay शिगम,
पहिली टीम आई जुगाई आणि ओम फायटरची होणार आहे.
टॉस व्हायचा आहे, टॉस करून घ्या. आणि टॉस झालेला आहे आणि टॉस ओम फायटर संघाने जिंकलेला आहे.
ओम फायटर
तुषार शिगम यांचा विनय शिगम यांना आणि जोरदार फटका विनय शिगम हा लाईनच्या वरून बॉल मारल्यामुळे आउट झालेला आहे.
मॅच चालू झाला आहे जुगाई इलेव्हन आणि मारला
तर पहिली विकेट जुगाई इलेव्हन संघासाठी पडलेली आहे आणि पहिली विकेट म्हणून संघाची धावसंख्या दोन बॉल एक रन.
चेतन कातकर.
पहिली विकेट तुषार शिगम यांनी संघासाठी घेतलेली आहे विनय शिगम यांच्या रूपात. तिसरा चेंडू आणि चेतन कातकर याने एक धावसाठी बाहेर पटकावलेला आहे आणि संघासाठी एक धाव घेतलेली आहे. आणि नंतर चौथा चेंडू तुषार शिगम यांचा आणि चेतन शिगम याने पुन्हा एक धावसाठी टोला लाग लगावलेला आहे. पुढील चेंडू तुषार शिगम यांचा चेतन कातकर यांना आणि हा वाईट बॉल पडलेला आहे. स्कोर कार्ड मॅन स्कोर मॅन कृपया मैदानाकडे लक्ष द्या, अंपायरकडे लक्ष द्या.
आणि विकेट आउट. चेतन कातकर आउट रनआउट झालेले.
आणि आई जुगाई इलेव्हन संघाचे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या दोन्ही संघासाठी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. B G striker, B G striker, Shri Ganesh eleven, Shri Ganesh eleven, B G striker Ganesh eleven या दोन्ही संघासाठी, या दोन्ही संघासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आता यानंतर अशी फायनल मॅच ही रंगतदार.
बघूया. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण प्रथमेश शिगम यांचं, एक रन.
दादा दे.
फायनल मॅच आहे, सर्वांसाठी जोरात जोरात टाळ्या वाजायला पाहिजे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रत्येक बॉल, प्रत्येक चौकारला टाळ्या वाजले पाहिजे. आता पण जसा उत्साह होता तसा उत्साह आताही राहू दे.
हे बघा, आत्ता झाडून आलेले गौरव बुर्डे.
बारक्या चांगली बिल्डिंग.
हॅलो, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण गुरुप्रसाद कातकर.
तू डायरेक्ट हिट कर ना.
वन डे डिक्लर, एक रन. कप्तान महेश शिगम उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करतायत. विजय स्ट्रायकर संघाचे संघ मालक गुरुप्रसाद कातकर, एक रन. विनय शिगम एक एक रन काढून आपले संघाचे संघाचे रन वाढवण्याचा प्रयत्न करतायत. विकेट. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आहे विजय स्ट्रायकर संघाचा. विजय स्ट्रायकर संघाचे संघ मालक विजय राधाकर मैदानाच्या बाहेर फेरा मारून प्लेयरना प्रोत्साहित करतायत.
दाखव ना आमचं पाय पाय टेकून दाखव आमचं. रामाड्या
एक रन डिक्लेअर.
रामाड्यावरती आहे ना.
फायनल पोहोचवला, ट्रॉफी उचलायचा प्रयत्न चालू आहे. वा, उत्कृष्ट अशी फलंदाजी करतायत विनय शिगम. एक रन, एक रन.
तू आता गेला, आता तू गेला, आता तू कुठला समजून जा. चप्पल दे पहिला, चप्पल दे.
वा, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण अरविंद शिगम यांचा आणि विनय शिगम बाद झालेले आहेत. संघाची धावसंख्या होते सत्तावीस. संघाची धावसंख्या होते सत्तावीस. अठ्ठावीस ला विजय स्ट्रायकर संघाला अठ्ठावीस रनांची गरज आहे जिंकण्यासाठी.
रामाड्या रामाड्या रामाड्या
उत्कृष्ट क्षेत्ररक्षण.
कसं तरी चढून आलंय काय टाकायचा.
विजय स्ट्रायकर संघाचे आयकॉन प्लेअर आउट झालेले आहेत.
हॅलो, वा, उत्कृष्ट षटकार मारलेला आहे प्रथमेश शिगम.
ले मारला चौका दाद्या, मारला चौका,
आपल्या संघाची धुरा सांभाळताना प्रथमेश शिगम.
ले मारला रे दाद्या, मारला.
एक रन डिक्लेअर. विनय शिगम. शेवटचा चेंडू, एक रन नाही, चेंडू अडवलाय. संघाची धावसंख्या होते सहा. सहा. दुसरं षटक घेऊन होत आहेत नितीन शिगम आणि स्ट्राईकला आहेत गुरुप्रसाद कातकर. बघूया संघासाठी काय करतायत ते. दोन रन. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करतायत विनय शिगम. संघाचे संघाचे गणेश इलेव्हन संघाचे कर्णधार गणेश विनय शिगम. एक रन. विनय शिगम पुरा ग्राउंड अडकवताना दोन रन. गुरुप्रसाद कातकर आपल्या संघाची धुरा सांभाळताना बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. संघाला आपल्या जिंकून देत आहेत. आउट. विजय स्ट्रायकर संघाचे कप्तान महेश काशीराम शिगम मैदानात उतरतायत. विजय स्ट्रायकर संघाचे कप्तान महेश शिगम ग्राउंड उतरले. बघूया संघासाठी काय करतायत. विजय स्ट्रायकर संघाचे संघ मालक विजय राजाकर आणि गणेश इलेव्हन संघाचे संघ मालक सुरेश आगरे खूप खूप उत्साही दिसत आहेत. दोघांचा उत्साह दोघांच्या चेहऱ्यावरती दिसून येतोय. संघाचा स्कोअर झालाय चौदा. चार चौकार बसले, चौदा स्कोर झालाय चौदा.
बघूया, वाईटचा इशारा अंपायरचा. चार चौकार मारले तर मला वाटतं विजय राघवकर त्यांना. संकेत शिगम, संकेत शिगम आणि चार चौकार मारले तर विजय राघवकर त्यांच्या हातात ट्रॉफी सुपूर्द करतील. संकेत शिगम मोठे भाऊ छोट्या भाऊला बॉल टाकताना आउट आहे. विकेट. करण करण सिगम, करण अरुण सिगम. स्ट्राईकला आहेत महेश सिगम, गोलंदाजी करतायत अक्षय सिगम. बघूया बॉल. स्टार टेमकरवाडी प्रीमियर लीग, स्टार टेमकरवाडी प्रीमियर लीगच्या नऊ नऊ प्लस चार, नऊ प्लस चार, नऊ प्लस चार. खेळाडूने आतमध्ये जायचं नाही, पंचांशिवाय खेळाडूने बाहेर जाय आतमध्ये जायचं नाही ग्राउंड मध्ये. नऊ प्लस चार, पाच रन. आउट. गणेश इलेव्हन संघ अंतिम विजयी सामना झाला आहे तो गणेश इलेव्हन संघ प्रथम क्रमांक पटकावला आहे. गणेश इलेव्हन संघ, गणेश इलेव्हन संघाचे सगळे खेळाडू आणि गणेश इलेव्हन संघाचे संघ मालक यांचे खूप खूप आभार. आणि द्वितीय पारितोषिक पटकावला आहे. अशा विजय स्ट्रायकर संघ विजय प्राध्यापक विजय राघवकर आणि.
त्यासाठी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि मान्यवरांचं धन्यवाद. दुसरी ट्रॉफी दुसरी ट्रॉफी आकेश धावडे यांच्याकडून उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कुमार अक्षय शिगम, अक्षय शिगम, उत्कृष्ट गोलंदाज अक्षय शिगम, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अक्षय शिगम,
अक्षयच्या मनापासून अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
धावडे यांचं मनापासून धन्यवाद. त्यानंतर अक्षय धावडे यांच्याकडून हॅट्रिकसाठी, हॅट्रिक विकेटसाठी जे पारितोषिक जाहीर केलं होतं तर ते होतं कुमार दशरथ शिगम यांच्यासाठी. कृपया त्यांनी माईक पाशी संपर्क साधायचा आणि ते पारितोषिक देखील अक्षय धावडे, अक्षय धावडे, अक्षय धावडेकडून हॅट्रिकसाठी दशरथ शिगम यांना हे पारितोषिक दिलं जाईल. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अक्षय धावडेसाठी सुद्धा आणि दशरथ शिगम यांच्यासाठी. दशरथ शिगम, तुमचं अभिनंदन आणि धावडे साहेब तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यानंतर त्यानंतर.
Requesting backup.
Video कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईबला विसरू नका. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. चल चला, बाय बाय.